श्री स्वामी समर्थ. हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? तर आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. आम्ही गेलो होतो राजवाडीला. अ, कोल्हापूर साईडला हे एक गाव आहे. तिथं बघण्यासाठी खूप छान होतं. वॉटरफॉल तर बघू शकता तुम्ही, किती सुंदर असा मोठा वॉटरफॉल होता इथे. आणि ह्याचेही ब- मनमोहक दृश्य या ठिकाणी मी कॅप्चर केलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता हे कुंड खूप पौराणिक, अ, सुमारे चारशे वर्षापूर्वीचा इथे कुं- अ, कुंड आहे.
गरम पाणी, गरम
तर त्या
हो, हे ढाकळा निघाव.
पाणी चालू.
कुंडामधून तुम्ही बघू शकतात की इथं किती वाफा निघत आहेत. तर ह्या एक अ, आरज म्हणजे अ, काही काळापासून हे इथं असं
हजारो वर्षाचा ही इथे रामानं काहीतरी इथं हे केलेलं आहे रे.
हां,
अ, दृश्य पाहावयास मिळत आहे.
मंदिर
इथे पाणी कुठून येतंय आणि हे पाणी बाहेर पडतंय,
मग तेच म्हणून तुला इथं जागृत देवस्थान असं काहीतरी जागृत देवस्थान आहे.
जागृत देवस्थान आहे.
पण इथलं पाणी कधीच कमी होत नाही
हां.
फक्त ते घोटाळा काय आहे, दोन्ही गावचे हे ग्रामपंचायत.
आणि बाराही महिन्यामध्ये इथे पाणी असतं आणि ते एक जागृत देवस्थान आहे. पण ह्या राजवाडीमध्ये असं आहे की दोन्ही गावाच्या बाउंड्रीवर हे देवस्थान असल्यामुळे याचा काहीतरी असा विशेष अ, विकास काही इथे झालेला नाहीये. तर हे प- जसं होतं तसं खूप दिवसापूर्वीचं इथं बांधकाम या ठिकाणी दिसतं. आणि तुम्ही बघू शकतात वाफा तुम्हाला दिसत आहेत आणि वरून पावसाचे थेंबही पडलेले दिसत आहेत. तर अशा पद्धतीने मी इथे एक नजारा थोडासा दाखवण्यासाठी घेतला आणि तुम्हाला दाखवते मी आता बाहेर इकडे अं, दोन अं, हे एका अं, म, न- अं, प- पलीकडच्या साईडनं एक पाणी येत आहे आणि इकडं अलीकडच्या पाईपामधून एक पाणी येईल. तर ते पलीकडच्या साईडनं ह्या साईडनं आलेलं जे पाणी होतं ते थंड पाणी होतं आणि ऑलरेडी इकडच्या साईडनं जे आलेलं होतं त्या पाईपामधून तर ते पाणी गरम होतं. तर तुम्हाला डेमो दाखवते मी इथे की कशा पद्धतीने इथे गार गरम होतं. आणि एक विशेष म्हणजे तिथं अं, बघा बघायला इतकं सुंदर वाटलं की बघा हे, हे गरम पाणी, उकळतं पाणी आहे.
काय गरम आहे का अलीकड?
आणि अ, विशेष म्हणजे त्या पाण्यामध्ये गरम
हा, गरम पाणी.
गरम ते पुढं गरम आहे, इथं गार आहे.
पाणी असताना देखील म्हणजे खरंच हे अ, मला तर खूप जागृत अ, देवस्थान आहे इथे.
हा,
खूप छान वाटते आणि अनुभव खूप मोठा वाटला
इकडे इकडं गरम आहे. तिकडं लय गरम आहे.
अयो.
की या ठिकाणी इथं मासे होते या पाण्यामध्ये आणि इकडच्या साईडला पाणी अ, थंड येत होतं आणि इकडे गरम.
हो का, इथं गरम आहे. इथं चांगलं गरम आहे.
तर बघू शकतात ह्या मित्रांनी हे पाणी खरंच गरम आहे का थंड आहे हे बघण्यासाठी बघितलं तर एका त्यांच्या मित्राला फार गरम पाणी लागलं पायाला आणि हे एकत्र आलं तरी ते पाणी मिक्सअप होत नव्हतं.
हा, पोळा ते चरचर पोळायला लागले. तो खिचो मिसळी योगी गार पाणी तिथं आलं. इथं गार आहे. हे बाप्पा उभारलं तिथं गार आहे. हो.
इकडचं गरमच राहत होतं आणि इकडचं पलीकडचं थंड. तर तुम्ही बघू शकता त्यामध्ये मासेही अ, इथं पाहावयास मिळत होते.
पाय शुकून पायाला नंबर एक शकत तुम्ही. केस तर मोकळेच होतेच बघा.
आणि अशा
उन्हात या.
तो मासे किती आले पायापाशी बघ.
पद्धतीने एक छोटासा अ, व्हिडिओ दाखवला मी तुम्हाला.
हा,
मासे ठेव
आणि
मासे मासे मरत
पायापाशी.
ह्यांनी मस्त असा अ, शूटिंग
नाही तर
ठेव ठेव ठेव.
करत करत नजारा
तुझ्या पायाला
बारकाली मासे लय.
मस्त कॅप्चर केलेला आहे आणि अ, मस्त पाय शेकून
चवायला.
बारकाली मासे म्हणा टोक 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 बारकी.
घेतलेले आहेत. तर इथं आलेलं पूर्ण भाविक भक्त ह्या गरम पाण्यामध्ये आंघोळ्या वगैरे करून जातात.
लय चिंगड्या हे पायापाशी गच आले ते.
फक्त ह्या कुंडामध्ये पाणी बाहेर इकडून पडतं आणि इकडं बाहेर येतं. तर त्याच पद्धतीने इथं आम्ही ह्या देवाच्या पाया पडायलाही या ठिकाणी आमचे मिस्टर आणि त्यांचे फ्रेंड्स देवाच्या पाया पडायला गेलेले आहेत. तर, तर इथं तुम्ही बघू शकता थोडासा व्हिडिओ शूट केलेला आहे त्यांनी. देवांच्या मूर्त्या दिसत आहेत इथे आणि फोटो पण अपलोड केलेले आहेत त्यांनी या ठिकाणी. तर बघा तुम्ही किती सुंदर अशा मूर्त्या होत्या. तुम्हाला नाव वाचून दाखवते जवळ जर व्हिडिओ गेला तर. अ, बघा खूप छान नजारा होता इथे. तर हे केदारनाथचं अ, होतं हे मूर्ती आणि इकडे इटलाई देवी असं अ, छान अशा प्रकारे सुंदर वाटत होतं. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.